पोलिसांच्या चांगल्या तपासामुळे शिक्षा झाली काय?
दिनांक अठरा तीन एकोणीस रोजी हाजी मलंग रोडवरील काकाच्या ढाब्यासमोर फिर्यादी साक्षी संदेश घडशी यांचे पती श्री संदेश घडशी यांनी आरोपी नरेंद्र नारायण आडविलकर, गोविंद विनय मोतीराम मा ताम्हणकर व इतर तीन ते चार लोकांच्या सोबत घरासमोर रिक्षा लावण्याच्या कारणावरून वाद झाला होता. त्यामध्ये आरोपितांनी फिर्यादीच्या नवऱ्यास गळ्याला धरून ओढत नेऊन त्याचा गळा दाबून त्याला मारहाण करून छातीमध्ये आणि पोटावरती मारहाण करून जखमी केले होते. त्यामध्ये फिर्यादीच्या पतीचा मृत्यू झाला होता आणि सदरच्या प्रकरणामध्ये एकोणीस तीन दोन हजार अठरा रोजी पोलीस स्टेशन कोळसेवाडी या ठिकाणी आरोपितांच्या विरुद्ध तीनशे दोन मर्डरचा गुन्हा दाखल झाला होता. सदरचा गुन्हा हा तपास करून एम एस भोगे तेव्हाचे Crime पी आय यांनी त्यामध्ये तपास केलेला होता आणि त्याचे चार्जशीट माननीय न्यायालयात दाखल केलं होतं. काल माननीय न्यायालयाने सदरच्या आरोपितांपैकी नरेंद्र नारायण आडविलकर, विनय मोतीराम ताम्हणकर या दोघांना जन्मठेप, त्याबरोबरच दहा हजार रुपये द्रव्यदंडाची शिक्षा देण्यात आलेली आहे. जर दहा हजार रुपयाचा दंड न भरल्यास एक वर्ष परत सश्रम कारावासाची शिक्षा देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर कलम तीनशे तेवीस अन्वये आरोपी विनय मोतीराम ताम्हणकर यांना एक वर्ष सश्रम कारावासाची शिक्षा देण्यात आलेली आहे. त्याबरोबर पाच हजार रुपयाचा दंडही लावण्यात आलेला आहे. तीन महिन्याची सश्रम कारावासाची शिक्षासुद्धा कलम पाचशे चार प्रमाणात देण्यात आलेली आहे. अशा विविध कलमाखाली त्यांना दिलेल्या शिक्षा लक्षात घेता सर्व दोघांनाही जन्मठेपेची शिक्षा लागलेली आहे. त्यामुळे हा पोलिसांनी उत्कृष्ट तपास करून जे माननीय न्यायालयासमोर दोषारोपपत्र हजर केलेलं आहे त्यामध्ये माननीय न्यायालयाने शिक्षा दिलेली आहे.